नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मार्केट संपल्यानंतर एक चांगली बातमी आली की ज्यामुळे उद्याच्या मार्केटवर परिणाम होऊ शकतो. करंट अकाउंट डेफिसिट म्हणजेच काय? तूट, आर्थिक तूट. ही आर्थिक तूट 1050 कोटी डॉलर्स एवढी आली. YoY बेसिसवर, म्हणजेच ही जी तूट दाखवली आहे आत्ता ती ऑक्टोबर ते डिसेंबर या कालखंडातली. गेल्या वर्षी ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये ही तूट होती 1680 डॉलर्स. 1680वरून एक वर्षामध्ये 1050 कोटी इथपर्यंत तूट कमी झाली. तूट याचाच अर्थ काय, तर खर्च जास्त आणि इन्कम कमी. जे विकसनशील देश असतात त्यांच्यामध्ये तुटीचं प्रमाण नेहमीच जास्त असतं. तर तुटीचं प्रमाण कमी व्हायला लागलं म्हणजेच उत्पन्नाची साधनं वाढली, हा त्याचा एक प्रकारचा अर्थ आहे. तर ही जी तूट आहे ती GDPच्या म्हणजे दरडोई उत्पन्न जे आहे त्याच्या पूर्वी 2% एवढी तूट होती, आता दरडोई उत्पन्नाच्या 1.2 एवढी तूट झाली. हे आपण वर्षाची तुलना करून बघितलं. तशीच क्वार्टर ऑन क्वार्टर जर तुलना केली तर गेल्या क्वार्टरमध्ये हे डेफिसिट 1140 कोटी होतं, आता ते 1050 कोटी झालंय. म्हणजे क्वार्टरशी तुलना केली तरी 90 कोटी डॉलर्स एवढी तूट कमी झाली आहे. आणि ही तूट गेल्या वेळेला GDPच्या 1.3 होती, आता ती 1.2 आहे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा सुधारणा आहे आणि इयर ऑन इयरसुद्धा सुधारणा आहे. खरं तर ही आकडेवारी भारताच्या दृष्टीने चांगली आहे, पण आता मार्केट याच्याकडे कसं पाहत आहे, मार्केटमध्ये सुधारणा दिसती आहे का, हा मात्र प्रश्न आहे.
भारती हेक्झाकॉमचा IPO 3 April ते 5 एप्रिल या काळात येतो आहे. या IPOचा प्राइस बँड 542 ते 570 रुपये एवढा आहे. याचा परिणाम भारती एअरटेल आणि इंडस टॉवर या शेअरवर होण्याची शक्यता आहे. सुंदरम क्लेटन यांनी 5 रुपये 15 पैसे एवढा डिव्हिडंड दिला. स्पाइस जेटनी एक्सपोर्ट डेव्हलपमेंट अथॉरिटी कॅनडा यांच्याबरोबर 755 कोटीची सेटलमेंट केली आणि तसा करार केला. तेजस नेटवर्कनी सुद्धा टेलिकॉम इजिप्त बरोबर करार केला. RK स्वामी हा जो नवीन शेअर लिस्ट झाला त्यांचा रिझल्ट लागला. त्यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू मात्र कमी झालं आणि मार्जिनही वाढलं. सोम डिस्टिलरीने त्यांची वूडपॅकर डिस्टिलरी ही सबसिडियरी आहे, तिच्या हसन युनिटमध्ये ट्रायल प्रोडक्शन सुरू केलं. आणि SRM contractor हा इश्यू आजपासून सुरू झाला. 26 तारखेपासून 28 तारखेपर्यंत हा इश्यू आहे. हा इश्यू आज पूर्णपणे भरला. 1.38 एवढा हा इश्यू आज भरलाय. 200 रुपयापासून 210, 200 ते 210 असा याचा प्राइस बँड आहे. रिअल इस्टेट क्षेत्रातली किंवा डेव्हलपमेंट क्षेत्रातली ही कंपनी आहे. JM financial आणि IIFL यांचं RBIने स्पेशल ऑडिट करायला सांगितलं आहे. इंडस टॉवरमध्ये आज लार्ज ट्रेड करण्यात आला आणि पॅरादीप फॉस्फेटला प्लांट बंद करायला सांगितला. आता वर्ष अखेर आलंय, आपण 1 एप्रिलपासून याची योजना करू शकतो, पण ज्यांना कुणाला वर्षभरात खूप प्रॉफिट झालाय, तर समजा 1 लाखाच्या पेक्षा जास्त प्रॉफिट झालाय, 2 लाख प्रॉफिट झालाय, तर 1 लाख एवढ्या रकमेपर्यंतचं प्रॉफिट बुकिंग यावर्षी करा, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला टॅक्स लागणार नाही. आणि दरवर्षी असं जर 1 लाखाचं प्रॉफिट बुकिंग केलं तर त्याच्यावर टॅक्स लागत नाही. त्यामुळे बरोबर योजनाबद्ध. आणि यावर्षी तुम्हाला शक्य झालं नाही, ठीक आहे, 2च दिवस उरलेत, पण पुढच्या वर्षी 1 एप्रिलपासून ही योजना घाला. आणि प्रॉफिट बुकिंगमध्ये प्रॉफिटच्या अगेन्स्ट तुम्हाला जो लॉस होतोय तो शेअरही तुम्ही विकून टाकू शकता, म्हणजे तिथे होणारा लॉस हा प्रॉफिटमधून वजा होऊ शकतो. हे डिटेल्स नाही समजले एक वेळ तरी चालेल, आपण 1 एप्रिलपासून याचा खुलासेवार अभ्यास करू. 1 एप्रिलपासून आपल्याला एवढंच करायचं आहे, मी काय ट्रेड घेतला, किती रुपयाचा ट्रेड घेतला, त्याच्यामध्ये माझा खर्च किती झाला तो लिहायचा आणि प्रॉफिट किती मिळाला तो लिहायचा. आणि वर्ष होईपर्यंत म्हणजे 31 मार्चपर्यंत 1 लाख रुपये एवढा प्रॉफिट, निव्वळ प्रॉफिट असला पाहिजे. तो 1 लाख रुपये प्रॉफिट बुक करायचा, म्हणजे त्याच्यावर टॅक्स लागत नाही. आणि तुमचा जर 10,000 12,000 काही खर्च होत असेल, त्याच्यामध्ये ब्रोकरेजचा खर्च आहे, डीमॅट चार्जेसचा खर्च आहे, तर तो त्याच्यातून वजा होऊ शकतो. म्हणजे तुमचा 1,10,000 प्रॉफिट झाला आहे आणि हा खर्च 10,000 झाला आहे, तर तो तुम्ही इन्कम टॅक्समध्ये दाखवू शकता. 2च दिवस राहिलेत, 2 दिवसामध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट केली पाहिजे असं नाही, पण टीव्हीवर वारंवार सांगताय, तुम्हाला शक्य असलं तर करा, तुम्हाला शक्य नसेल तर 1 एप्रिलपासून मात्र याच्या सगळ्याच्या सोयीत राहा, म्हणजे बरोबर पुढच्या वर्षीच्या 31 मार्चपर्यंत तुम्ही पूर्ण तयारीत राहाल. नाहीतर काय होतंय, तुम्ही जर वेळेवर प्रॉफिट बुक केलं नाही तर 3 लाख प्रॉफिट झालं तर 1 लाखावर फक्त टॅक्स लागत नाही, उरलेल्या 2 लाखावर तुम्हाला टॅक्स भरायला लागेल. त्याच्याऐवजी बरोबर कॅल्क्युलेटरी दरवर्षी 1 लाख प्रॉफिट बुक करत राहणं हे योग्य ठरेल आणि ते तुमच्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही करत राहा आणि वहीवर याचा हिशोब मांडत राहा, म्हणजे तुमची सोय होईल. हे प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार करायचं आहे. मी 13 आणि 14 एप्रिलला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. शनिवारी 6 तास, रविवारी 6 तास असा घेतला जातो. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.